नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त रवा केक कसा करायचा ते पाहणार आहोत. एकदम झटकीपट सोप्या पद्धतीने, काही झंझट नाही, काही नाही. बघा खूपच छान झालेला आहे. काढून दाखवते तुम्हाला. हा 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 मस्त, खूप छान झाला आहे. तर आपण कसं करायचं ती रेसिपी आता आपण पाहूया. तर लवकरच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर आता आपण इथं साहित्य बघूया. तर इथे जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही कुठला पण घेऊ शकता, जाड किंवा बारीक. इथं आपल्याला मिल्क पावडर लागेल, तेल लागेल, दूध लागेल आपल्याला, कस्टर्ड पावडर, गव्हाचं पीठ लागेल, साखर लागेल आणि तुटी फ्रुटी लागेल, व्हॅनिला इसेन्स आणि बेकिंग पावडर. तर आता आपण हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. खूप छान होतो केक, काही झंझट नाही, लगेच होतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रवा घेणार आहोत. मी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. एक वाटी रवा घेतले. साखर तुम्ही तुमच्या आवडीने आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथं मी एक वाटी साखर घेतली आहे, एकलाही थोडी जास्त आहे. गव्हाचं पीठ दोन चमचे टाकणार आहोत आपण. मिल्क पावडर टाकूया, कस्टर्ड पावडर आहे. तेल किंवा तूप तुम्ही तुम्ही दोन्ही पण टाकू शकता. तेल टाकूया आणि छान मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. दूध घालूया आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. आता तुम्ही इथं पाहू शकताय, इथं मी मस्त मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे बॅटर. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. छान, आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घालूया, टुटी फ्रुटी घालून घालूया आपण त्याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचंय टाकून. आता इथे आपल्याला बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे, अर्धा अर्धा घालूया.
baking soda, vanilla essence. हे छान मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला वाटत असेल की हवा असेल तर तुम्ही थोडंसं दूध पण घालू शकता, घट्ट झालं असेल तर मिश्रण. तर मग थोडंसं दूध घालूया, थोडंसं दूध घालूया आपण. आणि आता छान मिक्स करून आता आपण केकच्या भांड्यात घालणार आहोत. आता आपण हे केकच्या भांड्यामध्ये काढून घेऊया बॅटर पूर्णपणे. केकचं बॅटर घालून घेतलेलं आहे. आता थोडं टॅप करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता तुटी फुटी घालायची वरनं, एकदम छान दिसेल ते. केकच्या भांड्याला तुम्ही तेल किंवा तूप लावू शकतात. मी खाली ब-, बटर पेपर घातलेला आहे आणि छान, अ, तूप इकडे, अ, कढईमध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि छान प्री हीट करून घेतलेला आहे कढई. आता आपण त्याच्यामध्ये ते बॅटर घालूया, ठेवूया त्याच्यामध्ये. आता आपण झाकण ठेवूया आणि तीस मिनिटं आपण बेक करायला ठेवूया झाकून. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, जास्त मोठा पण नाही करायचा. आता आपण एक पंधरा ते, अ, वीस ते तीस मिनिटं आपण वाट पाहणार आहोत केक व्हायची. तर आता आपण वाट पाहू. आता इथं आपण पाहूया केक झालाय का. हा, मस्त आहे, दिसतोय. आता आपण एक टूथपिक घेऊन पाहूया झालाय की नाही ते. तर इथं पाहू शकताय केक आपला झालेला आहे. आता थंड करायला मी ठेवणार आहे. तर आपण थंड, थंड करून काढून घेणार आहोत. आता इथं पाहू शकताय केक मी काढून घेतलेला आहे, मस्त थंड झालेला आहे. तर आता आपण कडा लूज करून घेऊया त्याच्या, जेणेकरून आता आपण एक प्लेट घेणार आहोत. एक प्लेट घेऊया. त्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. वा, मस्त झालाय. बटर पेपर पाहू शकताय, मस्त झाला, एकदम स्पॉन्जी झालेला आहे केक. आता आपण कट करू त्याला. पाहू शकताय, मस्त झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. मस्त वास पण खूप छान येतोय. तर या पद्धतीने आपला मस्त केक झालेला आहे. आपल्या वेळेत वगैरे तुम्ही देऊ शकता, टिफिनला पण देऊ शकता. खूप इझी आहे करायला हा केक. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.